नमस्कार, कशा आहात सर्वजण? मजेत ना? आज मी तुमच्या भेटीला परत एक ब्लॉग घेऊन आलेली आहे आणि त्यामध्ये मी जरा स्पेशल काम केलेलं आहे, ते मी पुढे तुम्हाला दाखवणारच आहे. त्यासाठी मी अगोदर आता सगळ्यात पहिले चहा पाणी झाल्यानंतर नाश्ताची तयारी चालू होती आणि नाश्ता बनवून घेतला. खूपच सोप्या पद्धतीचा नाश्ता आहे आणि ते म्हणजे रव्याचे उत्तप्पे. तुम्हाला जर फुल रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट्समध्ये नक्कीच सांगा आणि खूप झटपट होणारे आणि खूप छान असा नाश्त्याचा प्रकार आहे, ते तुम्ही बघा, कारण खूप लवकर होतात आणि चवीला पण खूप छान लागतात. आमच्या घरी तर नेहमीच चालतात ते. तर बघा, बनवून झालेले आहे नाश्ता. नाश्ता केल्यानंतर मी स्पेशल काम करायला बसली आणि ते म्हणजे काय काम होते मी तुम्हाला सांगते की गावाकडनं आम्ही मिरच्या आणल्या होत्या आणि त्या निवडायचं काम खूप मोठा टास्क होता माझ्यासाठी आणि ते मी करायला घेतलं कारण ह्या वर्षी मी पहिल्यांदाच त्या मिरच्या निवडायला घेतल्या होत्या, कारण दरवर्षी मी रेडीमेड निवडलेल्या आणत होती, पण ह्यावर्षी गावाकडनं आणल्या. खूप छान लाल मिरची होत्या, गावाकडनं आणल्या, त्यामुळे मग त्या निवडणं हे माझं खूप मोठं काम होतं आणि ते मी आज करायला घेतलं होतं, कारण मिरच्या निवडणं म्हणजे खूप नको नको वाटणारं काम आहे, कारण इतका तिखटपणा लागतो अंगाला आणि किती वेळ ते हातांची आग पण जात नाही. पण मिरच्या छान होत्या, त्यामुळे मी गावाकडनं बोलवल्या. हे बघा, किती पूर्ण अशा लाल बुंद अशा मिरच्या होत्या त्या. आणि एवढ्या सगळ्या मिरच्या निवडायच्या म्हटल्या अगोदर तर खूप कंटाळा आला, पण पर्याय नव्हता, त्यामुळे मग घेऊन बसली. आता पूर्ण मिरच्या मी म्हणजे कंटिन्यू बसून तेवढ्या सगळ्या मिरच्या संपवल्या. बरेचशी त्याच्यामध्ये बऱ्यापैकी घाण पण निघाली आणि पूर्ण मिरच्या निवडून झाल्या माझ्या पूर्ण सगळे. हे बघा, एवढे पूर्ण सगळे देठ निघाले त्याचे. आणि मग ते निवडून झाल्यानंतर आज घरीच असल्यामुळे बरेचसे कामं पेंडिंग होते आणि ते आज करायचे होते. मध्येच आम्हाला एक गाडीचा आवाज आला आणि ती म्हणजे स्पोर्ट कार होती. अशा गाड्या कुठेतरीच क्वचित दिसतात. ती आमच्या एरियात स्पॉट झाली आणि आमच्या बिल्डिंगच्या खालीच दिसत होती, त्यामुळे आम्ही सगळे खूप कुतूहलाने पाहत होतो आणि मग तिचाही व्हिडिओ घेऊन टाकला. म्हटलं चला, ह्या गाड्या कधीतरीच दिसतात आणि खूप क्वचित लोकांकडे त्या गाड्या. सगळं आवरून झालं माझं, मग मी जरा चेंज वगैरे करून घेतलं. आणि हे बघा, मुलं तर मस्तपैकी काही टेन्शन नाही आहे, TV बघतात, खेळतात मस्त, त्यांना काही टेन्शनच नाही आहे दुसऱ्या कुठल्याच कामाचं. कामं आवरते तोपर्यंत लगेच पावसाची रिमझिम चालू झाली. अगदी थोड्या प्रमाणात होता पहिले, पण नंतर थोडा थोडा वाढत त्यांनी एवढा जोर धरला, नंतरून थोड्याच 5-10 मिनिटातच इतकं पाणी पाणी केलं.
आणि पाण्यासोबत तर वारा इतका जबरदस्त होता, तो आता इथे तुम्हाला व्हिडिओत नाही समजणार, पण जर ओरिजिनल बघितलं ना, इतका जबरदस्त वारा होता की इतके झाडं पडले आमच्या तिथे, म्हणजे एकही रस्ता बिना झाड पडल्याचा राहिलेला नव्हता, एवढे जबरदस्त झाडं पडले. आणि बघा समोरचं वातावरण, बऱ्याचशा बिल्डिंग तिकडच्या दिसेनाशा झाल्या होत्या. इतका जबरदस्त पाऊस होता, म्हणजे पावसाळ्यातसुद्धा राहणार नाही एवढा जबरदस्त पाऊस होता. आमच्या शेजारी बिल्डिंगचं काम चालू होतं आणि तिथं तर पूर्णपणे पाणी साचलं होतं. अगोदर पूर्ण ते छोट्या खड्ड्याला म्हणजे पूर्ण तळ्याचंच स्वरूप प्राप्त झालं होतं शेवटपर्यंत. पूर्ण सगळीकडून पाणी वाहून येऊन त्या तळ्यात जात होतं. बाहेर पाऊस चालू होता, घरामध्ये दीदीचं काम चालू होतं लॅपटॉपवर. आणि हे बघा, मातीचा पण पूर्ण ढिगारा तिथे ढासाळला होता आणि पूर्ण त्या खड्ड्याला आहे ना पूर्ण तळ्याचं स्वरूप प्राप्त झालं होतं. म्हणजे पूर्ण नंतरून तर असं पूर्ण भरतच आलं होतं ते, अगदी धबधब्यासारखं त्याच्यामध्ये पाणी जात होतं सगळीकडनं, सगळ्या रस्त्यांचं पाणी येऊन त्यात मिळत होतं. या बिल्डिंगच्या वरती छोट्याशा पायऱ्या होत्या, त्यावरनं पण एकदम छोटासा वॉटरफॉल दिसत होता. तो आता कॅमेऱ्यात पाहिजे तेवढा क्लिक झाला नाही, पण खूप छान दिसत होता तो. पायऱ्यांवरनं इतकं छान पाणी पडत होतं. हे बघा, ह्या चौकोनमध्ये ना पूर्ण धबधब्यासारखं चौकून पाणी येऊन आणि त्यात जात होतं. पूर्ण ते तळच झालं होतं त्याचं, इतका जबरदस्त पाऊस झाला. हे बघा, खूप पाऊस झाला. बाहेर पाऊस चालू होता आणि मग आम्हाला सगळ्यांना लागली भूक, तर मग चला म्हणे काहीतरी गरम गरम करू. करायचे होते बटाट्याचे भजे, पण मग बटाटे अवेलेबल नव्हते घरात, तर म्हटलं चला गरम गरम पोहेच करू. सगळ्यांनी मग गरम पोह्यांचा मस्तपैकी असा स्वाद घेतला. छान बाहेर पाऊस चालू होता, मग आम्ही घरामध्ये मस्त पोहे बनवले गरम गरम, सगळ्यांनी खाल्ले. म्हणजे जेवढा बाहेर पाऊस पडतो तेवढे आतमध्ये जशी भूक लागत होती असं होत होतं. आणि सगळं आवरून झालं आणि मग परत थोडे गहू राहिलेले होते निवडायचे, मग ते गव्हाचं काम काढलं मी, कारण त्या गव्हांना खूप कधीचा हातच लागत नव्हता आणि त्यामध्ये बरीचशी घाण होती. म्हटलं मग चला आज थोडा वेळ आहे तर मग करून घेऊया, कारण रोजचे रेग्युलर कामं सोडून दुसरं काम करायला वेळच नसतो. सगळं काम आवरून आणि मग पटकन मला शॉपवर जावं लागतं, त्यामुळे मग म्हटलं चला आज घरी आहे तर मग राहिलेलं काम उरकून घेऊ. चला तर मग व्हिडिओ इथं स्टॉप करते.